पण आमच्या मराठवाड्यात अशी एक अडचण आहे की जो शेतकरी आहे त्यांचे लग्न सुद्धा होत नाही सध्या, अशी कंडिशन आहे.
एखादा पालक म्हणून जर मुलगी द्यायची असेल तर तो पालक विचारतो मुलाला शेती किती आहे, पण तो मुलगा शेतकरी नको आहे. की जर भारतातला शेतकरी जर समृद्ध झाला तर मग उठाव होतात, मग ह्यांना दाबतंय कसं येईल.
हो.
पण जर 80 किलोची तलवार होतो ते उचलून जर युद्ध करायची क्षमता असेल तर मग त्या अन्नधान्यामध्ये किती सकसता असेल. तो DAP आपल्याकडे बनत नाही, युरिया आपल्याकडे बनत नाही.
मग हं,
खताचं जे सगळं वितरण आहे ते फक्त रेल्वेच्या थ्रू केलं जातं.
हं.
की शेतकरी हा शास्त्रज्ञ आहे, एका एकरात 6 लाखापासून 10 लाखापर्यंत कमवतो.
की मी ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस सोयाबीनचा भाव 4,000 5,000 असा असायचा त्यावेळेस. 8, 10, 15 वर्षांनी सोयाबीनचा भाव तोच आहे सर.
आता अमेरिका आणि ब्राझीलमध्ये जर समजा चांगला पाऊस पडला, तिकडं जर तुम्हाला सोयाबीन सहजरित्या उपलब्ध असेल तर तुम्हाला भारतीय सोयाबीनला कधीच दर मिळणार नाही.
हं, हं,
म्हणजे खाद्यतेलाचा दर हा आपल्या हातातली गोष्ट नाही. म्हणजे आपल्या द्राक्षाला जास्त डिमांड युरोपियन कंट्रीमध्ये आहे.
बर.
तुम्ही त्या द्राक्षावर कुठलं कीटकनाशक वापरता, त्याचा रेसिड्यू किती आहे, ते खाण्याला योग्य आहे का, हे असं असेल तरच त्या युरोपियन कंट्री तुमच्या ते द्राक्ष इम्पोर्ट करायला परवानगी देतं, अन्यथा तुमचा पूर्णच्या पूर्ण कंटेनर रिजेक्ट केला जातो.
हं, हं. ठीक आहे नाही. हां. हं.
तर मग शेती करत असताना मग प्रिसिजन फार्मिंगची का नाही मदत घ्यावी? वेदर फॉरकास्टिंगचा, पाऊस पडेल की नाही माहीत पाहिजे.
राईट.
पण तेच उत्पादन मी AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून 50 टनाच्या ऐवजी माझं 70 टनावर गेलं. आपलं चिकन आपण बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी कुस्करून खाणाऱ्यातले आपण, पण मग ते चिकन बरोबर फ्रेंच फ्राईज खायचा कन्सेप्ट काय? नवल वाटेल, 400 रुपये किलो बाजरी मिळते.
400 रुपये किलो?
तुम्ही तो प्रोडक्ट जर हातात घेतला आणि बारकाईने बघितलं, त्यात दिलंय काय? शेंगदाण्याचं कूट आणि गूळ. आज तागामध्ये ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये अजून फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट आलेली नाही. पण ज्या वेळेला युवक येतील आणि ह्या शेतीला कॉर्पोरेटचं फील येईल, तो येणाऱ्या 10 ते 15 वर्षामध्ये हा डेडिकेटेड ॲग्रिकल्चरचा असेल. इथून पुढची युद्ध ही शस्त्राने लढली जाणार नाहीत. ज्या देशाकडं अन्नधान्याचा साठा मुबलक असेल तो देश डॉमिनंट समजला जाईल.
मान्य आहे.